पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव प्रदीप बोत्रे सर, आखाडा प्रमुख NS कुस्ती coach Kuldeep Yadav sir, side पंच साईनाथ वंडवे आणि कंट्रोलर आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी प्राध्यापक दिनेशजी गुंड सर आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच मारुती तात्या सातव आणि संपूर्ण स्पर्धा नियंत्रक पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे खजिनदार पहिला नवनाथ भाऊ घुले. खाली बसा, सूचना आली आणि मी स्वतः खाली बसलेलो आहे. आणि पुणे जिल्ह्याचे दोन संघ महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये लढणार आहेत. जिंकणारा अ गट असेल, ज्याचा द्वितीय क्रमांक आले तो ब गट असेल, असे दोन संघ ए टीम आणि बी टीम.
इकडं भोर आणि इंदापूर अशी 86 किलो वजन गटाची FINAL.
कुस्ती बघा जरा, पापण्या मिटोच नका, हम भी किसी से कुछ कम नहीं. फोटोग्राफर व्यासपीठावरती जायचंय, धन्यवाद. ओ
गोरखजी दांडेकर आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती संपर्क साधा.
अनेक स्पर्धांमध्ये सुवर्ण पदकांचा मानकरी आणि महाराष्ट्र केसरीचा प्रबळ दावेदार पृथ्वीराज मोहोळ लाल कास्टूम मध्ये लढतोय, तर निळ्या कास्टूम मधला प्रतीक देशमुख आशियाई सुसुस्ती स्पर्धेतला रौप्य पदक विजेता.
आणि 86 किलो माती विभाग अविनाश गावडे इंदापूर सुवर्ण पदकाचा मानकरी. अविनाश गावडे इंदापूर
शबास.
सुवर्ण पदक. अविनाश गावडे.
आणि पॅसिव्हिटी मिळालेली आहे निळ्या कास्टूमच्या पैलवानाला. आंतरराष्ट्रीय नियमाप्रमाणे जर तुम्ही निष्क्रिय राहिलात तर तुम्हाला पंच 30 सेकंदाची संधी देतात, तुम्ही गुण घ्यावा म्हणून. जर तुम्ही अयशस्वी ठरला तर प्रतिस्पर्ध्याला गुण मिळत जातो. हो, म्युझिक नका लावू, म्युझिक नका लावू, म्युझिक नका लावू. कुस्ती जोरात चालू आहे, म्युझिक नका लावू, विनंती आहे. ताकदीचा अंदाज घेऊन झालेला आहे. आणि हो, म्युझिक म्युझिक म्युझिक. ओ हो, ए बाळासाहेबजी दांडेकर विनंती आहे, म्युझिकवाल्यांना सांगा. पुढची कुस्ती
92 किलो माती विभागातील अंगद बुलबुले लाल पट्टी आलेला आहे. ऋषिकेश काळे इंदापूर निळी पट्टी चला लगेच वरती. 92 किलोची FINAL आणि त्यानंतर 97 किलो सागर देवकाते इंदापूर आणि यश वासवंड हवेली अशी कुस्ती लागेल.
पुण्याचं उज्ज्वल भविष्य मैदानात लढतंय. बक्षीस वितरण समारंभ
भानुदासजी कामठे आणि वस्ताद विठ्ठलरावजी काळे यांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण समारंभ पार पडतो. इकडे
साऊंड ऑपरेटर जरा माईकचा आवाज वाढवा की
शुभम शेटे आपण व्यासपीठाच्या जवळ बक्षीस वितरणासाठी
थोडा. इकडं हो, पुन्हा एक गुणाची कमाई.
आणि वस्ताद विठ्ठलरावजी काळे यांच्याकडून दोन्ही विजेत्या पैलवानांना 500-500 रुपयाचं बक्षीस देऊ केलंय. हा दिलेलं आहे बक्षीस. चला 92 किलो कुस्तीला प्रारंभ.
शबास. कोणत्याही क्षणाला कुस्तीचा निकाल फिरवण्याची क्षमता ठेवणारे दोन्ही पैलवान पृथ्वीराज मोहोळ आणि प्रतीक देशमुख. महाराष्ट्र केसरीला हे दोघंही गादी विभागात प्रतिनिधित्व करणारच आहे, परंतु ए गटात कोण आणि ब गटात कोण याचा फैसलासाठी ही कुस्ती चालू आहे.
बारामती विरुद्ध इंदापूर अशी फायनलची कुस्ती आली. 92 किलो वजनगट माती विभाग. राष्ट्रीय पंच निलेशजी मारणे या कुस्तीला सरपंच म्हणून काम बघतायत.
यानंतर गादी विभाग 57 किलो, 61 किलो, 65 किलो, 70 किलो, 74 किलो, 79, 86, 92, 97 पहिल्यांदा तयार राहायचे. आणि सर्वात शेवटी महाबली किताबाची लढत मातीवरती होणार का? महाबली किताबाची लढत माती विभागावरती होणार, नोंद घ्या.
इकडचा विजेता आणि तिकडचा विजेता. माती विभागाचा खुल्या गटाचा विजेता पैलवान आणि गादी विभागाचा खुल्या गटातील विजेता पैलवान यांच्यामध्ये महाबली केसरीची लढत होणार.
महाबली किताबाची लढत होईल. महाराष्ट्र राज्य कुस्ती संघानं निर्णय घेतला. गल्ली बोळातले म्हसोबा केसरी, देवदेव केसरी सगळे बंद केले. किताब नाव द्या, मल्ल सम्राट नाव द्या, परंतु केसरी शब्द फक्त महाराष्ट्र केसरीसाठी. तो निर्णय अंमलात आलेला. टाळ्या वाजवा जरा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघासाठी, नाहीतर गल्ली बोळातनं केसरी व्हायला सुरुवात झाली होती. यावर्षी सुद्धा महाबली किताबाची लढत होणार आहे, केसरी नव्हे. शबास पृथ्वीराज, शबास प्रतीक, शबास
हा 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 कन्फर्म कन्फर्म कन्फर्म.
शबास.
अरुण केंगले जाऊन पाय तरी.
2-0 असा गुणफलक आणि पुन्हा एकदा पॅसिव्हिटी दिलेली आहे पंचांना. निळ्या कास्टूमच्या पैलवानांसाठी कुस्ती करा ही चेतावणी ताकीद असते, ती या ठिकाणी दिलेली. चला, हजारो कुस्ती शौकीनांचं लक्ष तुमच्यावरती लागलंय. माणसाला माणूस खेटला, आजूबाजूला नजर फेरा, अवघा रंग एक झाला, रंग रंगला श्रंग, जात धर्म पंथ उच्च नीच गरीब श्रीमंत गट तट सगळं सोडून लोक एकत्रित आले. विविध देखता त्याचं नाव भारत आहे, विविध देखता त्याचं नाव कुस्ती आहे आणि विविध देखता त्याचं नाव कोंढवा गाव आहे. बाळासाहेबजी दांडेकरांनी हे करून दाखवलं, याचसाठी केला होता अट्टहास. एकदा दांडेकर पहलवानांसाठी टाळ्या व्हायला पाहिजे सर्वांकडून जोरदार. दुसऱ्याचं कौतुक करताना चेंगाटपणा करू नका. दुसऱ्यासाठी जर कौतुक केलं तर तुमच्यासाठी कुणीतरी टाळ्या वाजवत असते आणि दुसऱ्याला शिवाशाप दिला तर डबल आपल्याला मिळत असते. जरा टाळ्या होऊन जाऊया जोरदार. पहिला मनोज वांगडे आपलं हार्दिक स्वागत आहे.
नवनाथ दांडेकर तर्फे दोघांना 500 500.
नवनाथ दांडेकर यांच्याकडून गादी भागावरती 1000 रुपयाचं बक्षीस आलं, दोघांनाही 500-500 दिले जातील, नोंद घ्या. हे पुण्याचं वैभव आहे, ते जपलं पाहिजे, जोपासलं पाहिजे. शबास. लाख मोलाचा 50 सेकंद बाकी राहिलेले आहेत. सरपंच म्हणत राष्ट्रीय कुस्ती पंच पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव प्रदीपजी बोत्रे सर. नाही, साऊंड बदललाय, माझा आवाज नाही अजून. आणि आखाडा प्रमुख कुलदीप यादव सर, साईड पंच साईनाथ भोंडवे. शबास. लाख मोलाचे 20 सेकंद, काहीही घडू शकत. ओ आक्रमणाला टाळ्या पाहिजे, टाळ्या. बलवंड ताकदीचा पृथ्वीराज आणि एक लढवय्या पहिलवान प्रतीक देशमुख. हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लड़ना अपना फर्ज है. कोई लक्ष्य मनुष्य के साहस से बड़ा नहीं, हारा वही जो लड़ा नहीं. कोणतंच लक्ष माणसापेक्षा मोठं नाही, पण लढलाच नाही तर त्यातला मजा कळत नसते. टाळ्या वाजवा दोन्ही पोरांसाठी एकदा, पुन्हा एकदा. ओ ओ आणि विसल वाजली. पृथ्वीराज मोहोळ गादी विभागामधून ए टीम मध्ये प्रतिनिधित्व करणार पुणे जिल्ह्याचं, प्रतीक देशमुख बी टीम मध्ये प्रतिनिधित्व करणार. पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध अनिकेत मांगडे ही महाबली किताबाची लढत मातीमध्ये. गादी विभागाचा 97 संपल्याबरोबर कुस्ती लागणार. लगेच नोंद घ्या पहिला.